देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आमचा विशेष कार्यक्रम ज्योतिष विश्लेषण ह्यात आपण आज चर्चा करणार आहोत धनु लग्न आणि अष्टम भावातल्या मंगळ या विशेष ग्रहस्थितीची. धनु लग्नाच्या पत्रिकेत जर अष्टम स्थानी मंगळ ग्रह असेल तर अशा व्यक्तीशी आपण लग्न विवाह अजिबात करू नये. धनु लग्न आणि अष्टम भावातला मंगळ या विशेष ग्रहस्थितीमुळे ह्या लोकांचा विवाह होण्यास खूप विलंब होतो. पूर्वजन्मातल्या पापकर्मामुळे ह्या लोकांना वैवाहिक सुख अजिबात मिळत नाही. या लोकांनी पूर्वजन्मामध्ये स्वतःच्या आईला प्रचंड त्रास दिलेला असतो, आपल्या आईचा प्रचंड छळ केलेला असतो. त्यामुळे या लोकांना पूर्वजन्मातल्या आईचा शाप म्हणजे मातृशाप असतो. या लोकांनी पूर्वजन्मामध्ये भ्रूणहत्या केलेली असते. ह्या दोन जघन्य पापकर्मामुळे ह्या लोकांना वैवाहिक सुख जरासुद्धा प्राप्त होत नाही. ह्या लोकांचे लग्न झालेच तर तो प्रेमविवाह असतो. ह्या लोकांची लैंगिक भूक ही प्रचंड असते. अनियंत्रित काम वासना आणि लैंगिक विकृत आचार ह्या लोकांचा स्थायी स्वभाव असतो. स्वतःच्या जोडीदाराला ही लोकं प्रचंड लैंगिक यातना आणि मानसिक यातना देतात. ही लोकं मूळतः चरित्रहीन असतात. लग्नापूर्वी आणि लग्नानंतरही ह्या लोकांचे अनेकांशी शरीर संबंध असतात. वर सांगितलेली ग्रहस्थिती जर एखाद्या स्त्रीच्या पत्रिकेमध्ये असेल तर अशा स्त्रीशी चुकूनही विवाह करू नये, अविवाहित राहावं. पण धनु लग्नाच्या पत्रिकेत अष्टम स्थानी जर मंगळ ग्रह असेल तर अशा स्त्रीशी चुकूनही विवाह करू नये. अविवाहित राहणे योग्य, पण अशा चरित्रहीन स्त्रीशी चुकूनही विवाह करू नये. ह्या ग्रहस्थिती असलेल्या स्त्रिया निव्वळ चरित्रहीन असतात. त्या दिसायला सुंदर असतात. त्यांचे डोळे विशेषतः अतिशय मादक आणि कामुक असतात. ह्या स्त्रिया मृगनयनी असतात आणि आपल्या डोळ्यांनी त्या पुरुषांना भुरळ घालण्यात फार पटाईत असतात. ह्यांचा स्वभाव अतिशय कुटील आणि पाताळयंत्री असतो. स्वच्छंद यौनाचार यांना फार प्रिय असतो. अशा स्त्रीपासून नेहमी दूर राहावे. अशी स्त्री पतीचे आयुष्य नरक करून ठेवते आणि खूपदा आपल्या प्रियकराच्या जोडीने पतीचा मृत्यू देखील घडवून आणते. अष्टम भावातला मंगळ कर्क राशीचा आणि नीचेचा समजला जातो. ही मांगलिक कुंडली असते. या स्त्रियांनी पूर्वजन्मामध्ये भ्रूणहत्या केलेली असते, त्यामुळे वर्तमान जन्मात देखील ह्या स्त्रियांच्या गर्भामध्ये गर्भ नीट वाढत नाही. या स्त्रियांचा गर्भपात वारंवार होतो. ह्या लोकांना पूर्वजन्मातला मातृशाप देखील असतो, त्यामुळे ह्या स्त्रियांना वर्तमान जन्मात म्हणजे चालू जन्मामध्ये मातृत्व सहजासहजी लाभत नाही. ह्या लोकांची वाणी मुलगा असो, मुलगी असो, स्त्री असो, पण ह्या लोकांची वाणी म्हणजे बोलण्याची पद्धतसुद्धा चांगली नसते. ही लोकं सतत द्विअर्थी, डबल मिनिंगनी बोलत असतात. अष्टम स्थानामध्ये जर मंगळ या ग्रहाबरोबर आणखीन एखादा पापग्रह असेल तर ह्या लोकांचा जनरली दुसरा विवाहसुद्धा होतो. त्यामुळे ह्या लोकांशी तो मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, स्त्री असू द्या, यांच्याशी विवाह कधीही करू नये. ही लोकं पापी, यौनाचारी असतात आणि त्यामुळे स्वतःच्या जोडीदाराला रोगी, व्याधीग्रस्त करून ठेवतात. मानसिकरित्या जोडीदाराला ही लोकं अक्षरशः पागल करून सोडतात. ह्या लोकांना डोळ्याचे आणि घशाचे विकार देखील होतात. पूर्वजन्मामध्ये कोणाची तरी गळा कापून हत्या केल्यामुळे ह्या लोकांना विशेषतः घशाचे विकार फार लवकर आयुष्यात फार लवकरच सुरू होतात. सांगण्याचे तात्पर्य असे की ही विशेष ग्रहस्थिती ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये असेल, म्हणजे धनुलग्नाची पत्रिका आणि अष्टम भावाचा मंगळ, ह्या लोकांना मंगळाच्या दशेमध्ये, महादशेमध्ये, प्रत्यंतर दशेमध्ये प्रचंड कष्ट होतो. त्यामुळे ह्या लोकांशी कधीही विवाह करू नये. धनु लग्न, अष्टम भावातला मंगळ ही ग्रहस्थिती ज्या व्यक्तीच्या पत्रिकेत असते अशा स्त्री किंवा पुरुषाशी लग्न केले तर तुमचं आयुष्य नरक झाल्याशिवाय राहत नाही. ही लोकं तुमची हत्यासुद्धा घडवून आणू शकतात, मग तो माणूस असू द्या की स्त्री असू द्या. आपल्या प्रियकराबरोबर म्हणजे विवाहबाह्य संबंध ज्या व्यक्तीशी आहेत अशांशी संगनमत करून ही लोकं स्वतःच्या जोडीदाराचा मृत्यू घडवूनच आणतात. ह्या विशेष ग्रहस्थितीचा हाच परिणाम असतो. आपल्या पत्रिकेमध्ये किंवा आपल्या जोडीदाराच्या पत्रिकेमध्ये वर सांगितलेली दोष असतील किंवा ही विशेष ग्रहस्थिती असेल तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. आपल्या समस्येचे आम्ही सशुल्क समाधान करून देऊ. लक्षात ठेवा, संपर्क केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच साधावा.